नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्या जनावरांसाठी फॉस्फोटस ॲडव्हान्स लिक्विड. शेतकरी मित्रांनो, मार्केटमधले जेवढे फॉस्फरस लिक्विड आहे ते ॲडव्हान्स फॉर्म्युला नाही, तर हे फॉस्फोटस लिक्विड ॲडव्हान्स फॉर्म्युलानुसार बनवलेलं आहे, कारण याचा युनिक फॉर्म्युला वापरून हे लिक्विड बनवलेलं आहे. तर फॉस्फोटस लिक्विडचा वापर तुम्ही कुठे कुठे करावे हे आपण बघूया. गाय भरल्यानंतर गाभण राहत नसेल तर गाय भरायच्या 10 दिवस आधी किंवा गाय भरल्यानंतर 10 दिवस नंतर हे देण्यात यावे. तुमच्या जनावर प्लास्टिक, रबर किंवा माती खात असेल तर तेथे याचा उपयोग करावा आणि तुमच्या जनावर लाल लघवी करत असेल तर तिथे सुद्धा याचा उपयोग करू शकता. केटोसिस आणि मिल्क फेवर मधून जनावर लवकर बरे व्हावे म्हणून याचा वापर केला जातो. याचे देण्याचे प्रमाण मोठ्या जनावरांमध्ये 100 ml रोज आणि छोट्या जनावरांमध्ये 50 ml रोज. तर शेतकरी बंधूंनो, या फॉस्फोटस ॲडव्हान्स 1 लिटरची किंमत 598 रुपये आहे. तर आपल्या श्रीराम मेडिकल मध्ये तुम्हाला योग्य त्या डिस्काउंट मध्ये ही बॉटल भेटणार आहे. तर लवकरात लवकर या. आपला पत्ता आहे नेवासा फाटा, राजमुद्रा चौक, राजमुद्रा कॉम्प्लेक्स मध्ये श्रीराम मेडिकल, नगर संभाजीनगर हायवे. लवकरात लवकर भेट द्या.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे. हा.